शेतकरी बंधूंनो, जमिनीचा सुपीकता निर्देशांक कमी होण्याची कारणं आपण पाहूयात. या कारणांपैकी पहिलं कारण आहे जमिनीतील सेंद्रिय कर्बाचं प्रमाण कमी होत चाललेलं आहे. दुसरं कारण म्हणजे जमिनीतील सामू मध्यम ते जास्त अम्लतेकडे वाढत चाललेला आहे. आता पाहूयात आपण तिसरा मुद्दा, सखोल पीक पद्धतीचा वापर म्हणजे इंटेन्सिव्ह फार्मिंग आपल्याकडून होत आहे. एक पीक झालं की दुसरं पीक, त्यामुळे सुद्धा आपल्याला जमिनीचा सामू हा बिघडत चाललेला आहे. चौथा मुद्दा, असमतोल अन्नद्रव्यांचा वापर, रासायनिक खते देण्याची चुकीची पद्धत, वेळ आणि मात्रा. पाचवा मुद्दा, अमर्याद सिंचनाचा वापर, त्याचप्रमाणे जमिनीचे बिघडत चाललेले भौतिक गुणधर्म आणि कमी होत चाललेली सूक्ष्मजीवाणूंची संख्या.